गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत आता सात. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा निसर्ग आणि हे आपलं आहे ते समोर घर. सुंदर असं सकाळचं वातावरण. आणि इकडे बघू शकता दादाच्या घराचं काम चालू आहे. अं, लादी मारायचं पूर्ण काम चालू आहे आतमध्ये. तर इकडे बघू शकता सोरा सकाळच कचरा काढून घेते. आणि इकडे आपलं बोर्ड आहे, गोरिवले परिवारातर्फे सहर्ष स्वागत असं आपल्या घरावरती बोर्ड लावलं आहे. आणि हा आहे सकाळचा मस्त असा सुंदर आपल्या घरासमोर नजारा, एकदम शांत वातावरण. तर मित्रांनो आपली घरं आहेत त्याच्या पाठचा पूर्ण हा परिसर आहे, तुम्ही बघू शकता सर्व शेती आहे इकडे आपली. पाठचा परिसर एकदम मस्तपैकी असा. तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आपण आज गावी आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता मागे मस्तपैकी असा सुंदर निसर्ग. तर मित्रांनो गावी यायचं कारण म्हणजे उद्या आपल्याकडे पालखी येणार आहे. तर आज आपण गावी आलो आहे आणि थोडासा फेरफटका मारण्यासाठी आपण आता चाललो आहे आपल्या शेताकडे, जिकडे आपण लॉकडाऊनमध्ये काजू वगैरे लावलेल्या त्या आपण बघून येऊयात आता कशा झाल्यात त्या. आणि तुम्ही बघू शकता सुंदर असा नजारा आहे आपला. आज मित्रांनो वातावरण पण एकदम ढगाळ आहे, वरती बघू शकता इकडे सुंदर वातावरण आहे. आणि इकडे समोरच आपल्या काकांचं घर आहे, तिकडे पण आपण जातोय. एकच घर इकडे असं आहे, पण ते बघूयात आता. पूर्ण वरती जंगल आहे आणि इकडे घर आहे एक. मित्रांनो आता सकाळचे साडेसात वाजलेत आणि आपण आता जातोय जरासा फेरफटका मारायला. इकडे जुगाड बघू शकता कसं जायला केलंय ते, आपला पर्याय. आणि इकडे जुगाड केलाय वरून जायला मस्तपैकी असा. काय रे काय करताय? हे पण आपलंच घर आहे मित्रांनो.
अननस पण लागलेत मस्त वेगळी. काजू कुठे कुठे लागले तिकडे, कमी आलेत काजू, काय लागलीच नाही यंदा, कायच नाहीत काजू इकडं. असंच येतो इकडून खैर. हे पूर्ण तुम्हाला खैराचं इकडे भरपूर प्रमाणात खैर तुम्हाला बघायला भेटतील. सर्वीकडे खैरच खैर आहेत. कोकणातले लाल सोनं खैर. तर मित्रांनो आपली जमीन इकडे आहे, आपली शेतं इकडे आहेत समोर तुम्ही बघू शकता. आणि आपण जी लॉकडाऊनमध्ये काजूची सात आठ झाडं लावलेली आहेत ती बघूयात कशी झालीत ते आता. इकडचं वातावरण एकदम मस्त आहे मित्रांनो. इकडे आलं की असं शांत वाटतं एकदम. आणि गावाला आलो की आपल्या शेताकडे एक फेरी मारतोच मी कधी नाही कधीतरी. तर इकडे पूर्ण आपलं असं बालपण गेलं आहे मित्रांनो, तो भरपूर इकडे मजा यायची पहिल्यांदा. हे पूर्ण तुम्हाला शेतं दिसायचे ते इकडं प्रत्येक शेतात आपलं क्रिकेटचं ग्राउंड असायचंच जेव्हा आपण इकडे शाळेत होतो तेव्हा. अशा पद्धतीने आपण आता इथे पोचलोय. आणि हा आपण काजू अगोदर लावलेला, जेव्हा दहावीत असताना हा काजू लावलेला आपण, त्याच्यावरती पण काहीच नाही आलंय, लागलंयच नाही आंबा. काजू अजून काहीच नाही लागलाय, आंबा पण नाही लागलाय. आणि इकडे पण आपले खैर आहेत. अगं ह्या आपण काजू लॉकडाऊनमध्ये लावलेल्या चांगल्या झाल्यात, पण मस्त काजू झाले एक आहेत. पूर्ण काजू सुकून गेलेत. ही एक आहे, ही एक आहे, इकडे चार आहेत आपल्या काजू. काजू सुकून गेले यार.
ही काजू मस्त झाली. मित्रांनो इकडे थोडा फेरफटका मारल्यानंतर आपल्याला थोडं बरं वाटतं, कारण का शाळेत लहान असताना आपलं सर्व बालपण इकडे गेलं आहे. आपण इकडे येऊन भरपूर कामं केलेली आहेत, तर त्यासाठी थोडं इकडं जरा वेळ दिला की आपल्याला बरं वाटतं. तसंच त्यासाठीच मी फेरफटका मारण्यासाठी आलेलो इकडे आणि भारी वाटतं एकदम शांत वातावरण. तर मित्रांनो फायनली आपला फेरफटका झाला आहे आणि आपण आता जाऊया घरी. तर बघूयात आता घरी काय काम चालू आहे ते. त्यानंतर संध्याकाळी आपल्या खालच्या वाडीमध्ये पालखी येणार आहे, तिकडे पण आपण जाणार आहोत. तर संध्याकाळी बघूयात पालखीचं तुम्हाला दर्शन घडवून आणतो मी. तर उद्या आपल्याकडे येणार आहे, तर आज खालच्या वाडीमध्ये येणार आहे, ओझरवाडीमध्ये, तर तिकडे पण जाणार आहोत संध्याकाळी आपण. इकडे समोर मित्रांनो आपली पूर्ण घर आहेत आणि इकडे एकच आपलं एक घर आहे. इकडे पण आपण भरपूर लॉकडाऊनमध्ये टाईम घालवलेला आहे. मस्त असं निसर्ग इकडे आणि खाली इकडे ओझरवाडी आहे समोर. मित्रांनो आपण फुले तोडून घेऊयात. आपण फुले देवासाठी पूजेसाठी आपण फुले घेऊन जाऊयात. तर इथे एक दोन फुले आहेत, ते पण आहे मस्त वेगळे असं. देवासाठी फुले घेऊन चाललोय मित्रांनो. तर मित्रांनो आपण लॉकडाऊनमध्ये अजून एक काम केलं, ते तुम्हाला दाखवायचं राहूनच गेलं, तर तुम्हाला मी दाखवतो. आता आपल्याला ह्याच्यावरून एंट्री टाकायचे. लॉकडाऊनमध्ये तर आपण लॉकडाऊनमध्ये जे विहीर बांधलेली होती दगडाने खूप मेहनत करून, ती वी विहीर पूर्णपणे आटून गेले, पाणीच नाही आहे त्याच्यामध्ये काय. खूप मेहनत लागलेली विहीर बांधायला मित्रांनो. कमीत कमी तर एक दीड महिना गेला असेल विहीर बांधण्यासाठी. इकडे पण मित्रांनो वरती आपली घरच आहेत पूर्ण, गोरिवलेवाडी इकडे आहे पूर्ण आणि खाली इकडे ओझरवाडी आहे. तिकडे आज आपली गावच्या देवाची पालखी येणार आहे. तर मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही शेणाची गोवरी बनवलेली आहे, जे आता पुढे शेतीच्या कामासाठी उपयोगाला येणार आहे. इकडे बघू शकता गोवरी केलेली आहे. तिकडे पातेरीचा ढीग आहे, जो आपण आपल्याला भाजवण जी करतो शेतीच्या कामासाठी त्यासाठी तो उपयोगाला येणार आहे. मित्रांनो फायनली आता घरी आलो आहे. घरी आल्यानंतर थोडं आपल्याला काम करायचं आहे. इथे इथे आपला पालखी नाचवणार आहेत, तर त्यासाठी आपल्याला इथं थोडं साफसफाई करायची. तर चला तुम्हाला दाखवतो साफसफाई.
तर असा होता मित्रांनो आजचा आपला उन्हाळ एक दिवस. तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असेल तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की व्हिडिओ आवडला असेल तर चला तर आता भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.